अशी एखादी व्यक्ती की ज्याच्यावरती तुम्ही ब्लाइंडली सांगू शकता की हा माणूस म्हणजे कुठल्याही लिमिटपर्यंत ही व्यक्ती माझ्याकरता जाईल, इतकं त्यांचं प्रेम आहे. तर मला माहिती की ते त्यात ते आणून लिटरली चंद्र नाही आणू शकणार, पण ते अटेम्प्ट करतील की काही करून हिला इतकं जर हवंच आहे तर ते कुठून आणता येईल. माझ्या माझं अगदी नाव ठेवण्यापासूनची माझी एक गंमत आहे, म्हणजे त्यांचीही लोकप्रिय आणि त्यांना लोक आवडणारा माणूस, खूप अत्यंत सोशल. त्यांच्याकडे बघून पण असं वाटणार नाही की ते अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आहेत. त्यांचा जोश, त्यांचं हे तसंच आहे जे मी लहानपणापासून पाहिलंय त्यांना, he is just the same. माझे माझे खूप लाड केले त्यांनी, म्हणजे अगदी biased he was. I will openly say की माझ्या भावापेक्षाही माझं त्यांच्यावरती खूप जीव. त्यांना मी माझी खूप इच्छा आहे की त्यांनी <laughs> माझी खूप इच्छा आहे की त्यांनी कधीतरी मला शूटिंग करताना बघावं.
सगळ्यात प्रथम तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
अरे नाही. <laughs>
ही आपली इंटरव्ह्यू नेहमीप्रमाणे वेगळी आहे थोडीशी, की आपण फक्त बाबांविषयी बोलणार.
बरोबर.
तर तुमचं बालपण कुठे गेलं आणि त्यात बाबांचं असलेला रोल?
ओके. माझं बालपण, एक तर सगळ्यात पहिले मला सांगायला आवडेल की मी माझ्या बाबांना पप्पा असं म्हणते, ठीक आहे. आमच्या घरी आईला आई, पण बाबांना पप्पा, आणि ते पप्पा म्हणूनच फेमस आहेत आता इतके की माझ्या मैत्रिणी किंवा माझ्या कुठले माझे मुलं सुद्धा त्यांना आजोबा न म्हणता पप्पाच म्हणतात. तर असे माझे पप्पा आणि माझी स्टोरी ही बालपणापासून सांगायची झाली तर माझं बालपण नागपूरचं आहे. मी माझा जन्म तिथला आणि माझ्या माझं अगदी नाव ठेवण्यापासूनची माझी एक गंमत आहे, म्हणजे त्यांचीही. माझ्या आईनी माझ्याकरता खूप वेगवेगळी नावं नावाचा विचार करून ठेवला होता की हिचं हे नाव ठेवायचं, अमुक ठेवायचं. आणि माझ्या ती वडिलांना विचारायची की तुमची काय इच्छा आहे, काय ठेवायचं? नाही, माझं काही ठरत नाहीये, ठरत नाहीये. असं करता करता अगदी बारशाचा दिवस आला आणि तेव्हा काय सगळं छोटेखानी करायचे, घरच्या घरी बारसं होतं. वडील ऑफिसमध्ये गेले होते आणि त्या ऑफिसमधनं परत येत होते. परत येत असताना नागपूरला आमच्या नागपूरच्या रेल्वे स्टेशनच्या समोर एक सारिका साडी सेंटर नावाचं एक दुकान आहे. तर माझ्या वडिलांना त्या दुकानाचं उद्घाटन त्याच दिवशी झालं. म्हणजे ते येत असताना ते त्यांनी बघितलं की हे सारिका साडी सेंटर असं एक दुकान आहे. घरी आल्यानंतर ते आईला म्हणाले, आता माझं ठरलंय मुलीचं नाव काय ठेवायचं. आणि त्यांनी काही काही कोणाला सांगितलं नाही. आईला वाटलं की ठीक आहे आपण ठरवलं त्यातलंच कुठलं तरी, आणि त्यांनी डायरेक्ट माझं नाव सारिका असं ठेवलं आणि सांगितलं की आता मग मी आता माझ्या पप्पांना म्हणते, पप्पा असं कोण असतं की दुकानाचं नाव सारिका साडी सेंटर? ते म्हणले मग काय झालं, नाव किती सुंदर आहे बघ सारिका. <laughs> तर अशी आमची सुरुवात. आणि ते स्टेट बँकेत होते. He retired from State Bank आणि खूप मल्टीफॅसेटेड पर्सन आहेत. म्हणजे त्यांनी त्यांच्या करिअरची सुरुवातीला ते नागपूर जेलला जेलर होते, काही वर्ष ते जेलर होते. नंतर त्यांनी स्टेट बँकेत नोकरी केली, त्यांनी लॉ केलं, ते आता लॉ प्रॅक्टिस करतात आफ्टर his retirement. आणि ते कायमच असे खूप पॉझिटिव्ह आणि हसरे असे आमचे पप्पा आहेत. त्यांना त्यांनी फार काही कधी आम्हाला अभ्यास करा किंवा मला कधी कधी डाऊट पण यायचा की तुम्हाला नक्की माहिती आहे ना मी कुठल्या क्लासमध्ये किंवा काय, असे ते खूप बँकर, त्यांचं त्यांच्या बँकेवरती खूप प्रेम आणि खूप लोक लोकप्रिय आणि त्यांना लोक आवडणारा माणूस, खूप अत्यंत सोशल. आमच्याकडे सतत लोक, सतत जेवण खावण सगळं सगळं खूप म्हणजे दिलदार व्यक्तिमत्व. तर आणि त्यांना एक हौस होती की त्यांनी मला कधी मुलीसारखं ट्रीट केलं नाही. माझा मोठा भाऊ आहे मला, तर त्यांनी जे जे केलं ते ते सगळं त्यांनी मला पण शिकवलं. म्हणजे right from swimming, skating, games म्हणा, सगळं. म्हणजे पोहायला तर त्यांनी मला स्वतः शिकवलं. माझा भाऊ पोहायचा आणि तेव्हा तेव्हाच्या काळात नागपूरला मुलींना अलाउ करायचे नाही पूलमध्ये, हे त्यांच्या बॅचेस वेगळ्या असायच्या, आताही असतात पण तेव्हा अगदी खूप स्ट्रिक्ट होतं. तर मी रडायला लागले की अरे त्याला तो आता स्विमिंग करतो आणि मी खूप अगदी मी पहिलीत वगैरे असेन तेव्हा, म्हणजे मी फर्स्ट स्टँडर्डपासून स्विमिंग शिकले. तर ते मला तेव्हा माझा असा बॉयकट होता. तर ते मला म्हणले तुला शिकायचं आहे ना, ठीक आहे आप तू मा तेव्हा. आणि आम्ही नागपूरला पूलला टँक म्हणत असतो तेव्हा, टँक, तुला टँकवर जायचं ना, मी नेतो तुला, असं करून त्यांच्याकडे वेस्पा होती एक ब्लू कलरची, त्या वेस्पावरती ते मला बसवायचे आणि मला कॅप घालून न्यायचे, त्याच्यामुळे लोकांना कळायचं नाही ही मुलगा आहे की मुलगी आहे. आणि त्यांनी अशा करून असं करून मला स्विमिंग शिकवलं. मग नंतर मी तर इतकं स्विमिंग शिकले, मी अगदी दहावीपर्यंत मी खूप स्विमिंग कॉम्पिटिशन्स केल्या, मी भरपूर खेळले, नॅशनल अटेम्प्ट केली. तर असे माझे पप्पा एक हरहुन्नरी आणि एक पॉझिटिव्ह माणूस ज्यांनी मला असं एका प्रिन्सेससारखं वाढवलं.
असं माझं त्यांच्याबरोबर बालपण फार सुरेख गेलं.
तुम्ही सांगितलं पप्पा जेलर होते, मग ते तसे कपडे वगैरे कधी घालून घरी आल्यावर?
हो. <laughs> नाही, ते तेव्हा मी खूप लहान होते जेव्हा ते जेलर होते आणि त्यांनी त्यांचं तो जॉब क्विट करून बँकेत, मी त्यांना कायम बँक, बँकेचे च्या जबाबदाऱ्या, कॅश इतका, लॉकरच्या चाव्या, ह्या सगळ्या गोंधळात त्यांना पाहिलं. आणि नागपूरला कसं, नागपूर एक छोटी सिटी, तेव्हा तर आणखीन छोटं होतं. एक आमचं एक माझं आणि त्यांचं एक रुटीन असायचं की त्यांची माझी शाळेची वेळ आणि त्यांची ऑफिसला जाण्याची वेळ ही एकच होती. सो आम्ही एक दोघं जण एकत्र जेवायला बसायचो. तेव्हा तिकडे ब्रेकफास्ट वगैरे असा प्रकार नव्हता. डायरेक्ट साडेनऊ वाजता जेवायचं, वरण भात भाजी पोळी खायची आणि घराच्या बाहेर पडायचं आम्ही आपला टिफिन घेऊन. आणि सो ते ते कायम तसेच, म्हणजे मला वाटतं की आता इतके वर्ष, म्हणजे I he seventy eight ना, पण त्यांच्याकडे बघून पण असं वाटणार नाही की ते अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आहेत. त्यांचा जोश, त्यांचं हे तसंच आहे जे मी लहानपणापासून पाहिलंय त्यांना, he is just the same.
ऐ वतन तेरे लिए
हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
फक्त आता someone with a white hair, आता ते हेअर कलर करणं त्यांनी बंद केलंय, but otherwise <laughs> he is the same person.
भाऊ आणि बहीण, तर बहीण म्हणजे तुमचे जास्त लाड की
हा, माझे माझे प्रश्नच नाही माझे. मी म्हणजे एकतर आमच्या, मी माहेरची निलाटकर, तर निलाटकरांकडे तेव्हा मुलीच नव्हत्या, सगळे मुलंच होते, त्याच्यामुळे मी खूप लाडकी. आणि माझ्या वडिलांची तर मी खूपच लाडकी आहे, म्हणजे टिल डेट. म्हणजे मला असं वाटतं की मी फक्त जर का असं म्हटलं कधी, if I से की मला चंद्र हवाय, तर हे एक्झॅजरेशन वाटतं आपल्याला, पण ना जेव्हा आपण खरंच कधीतरी बसून विचार करतो, आपल्याला वाटतं की अशी एखादी व्यक्ती की ज्याच्यावरती तुम्ही ब्लाइंडली सांगू शकता की हा माणूस म्हणजे कुठल्याही लिमिटपर्यंत ही व्यक्ती माझ्याकरता जाईल, इतकं त्यांचं प्रेम आहे. तर मला माहिती की ते त्यात ते आणून लिटरली चंद्र नाही आणू शकणार, पण ते अटेम्प्ट करतील की काही करून हिला इतकं जर हवंच आहे तर ते कुठून आणता येईल. सो इतकं त्यांचं माझे माझे खूप लाड केले त्यांनी, म्हणजे अगदी bias he was, I will openly say की माझ्या भावापेक्षाही माझं त्यांच्यावरती खूप जीव.
वडिलांचा असा कोणता स्वभाव आहे बाबांचा की जो तुम्हाला खूप आवडला आवडतो म्हणजे आज?
त्यांच्या दोन तीन गोष्टी आहेत मला खूप आवडतात. एक म्हणजे ते खूप म्हणजे मी त्यांना आजपर्यंत इतके प्रत्येक फॅमिलीमध्ये वेगवेगळे प्रसंग येतात, प्रॉब्लेम्स येतात, आपण वेगवेगळ्या गोष्टी फेस करतो, डेली लाईफमध्ये इतक्या गोष्टी होतात, पण मी त्यांना कधी हललेलं नाही पाहिलं. येस, ते त्यांच्या चेहऱ्यावरती कायम स्माईल. म्हणजे ते आजही आत्ता ह्या खोलीतनं जर का त्यांनी एंटर केलं तर ते हसत हसतच येतील, ते तुमच्या ओळखीचे असो नसो. अतिशय पॉझिटिव्ह आउटलुक असलेले. म्हणजे त्यांच्याकडे तुम्ही कुठलीही गोष्ट घेऊन जा, I have never heard him talking about any negative thing about anyone. ते निगेटिव्ह बोलतच नाही. आपण असं म्हणलं ना की अहो पण आता हे असं असं झालंय, आता काय दहावीत अरे गणित येत नाही आहे मला, काय काही काही हरकत नाही, आपण ऑक्टोबरमध्ये परत देऊ, काय काहीच परीक्षा थोडी असते. म्हणजे इतक्या ह्याचं पण ते इतकं कुठल्याही कितीही सिरियस मॅटर आपण त्यांच्याकडे नेला तरी ते त्याला इतकं हलकं आणि तरल करून टाकतात ना की आपल्याला वाटतं की हो यार खरंच मी एवढं टेन्शन कशाला घेतलंय, सोपं होतं करणं उगाचच. सो हा हा त्यांच्यातला गुण मला खूप आवडतो. आणि लोकांना जोडणं किंवा कधी कोणामध्ये की हा लहान आहे, हे गरीब आहेत, हे श्रीमंत आहेत, हे त्यांच्याकडे ही दृष्टीच नाही. कधी कधी खूप स्ट्रेट फॉरवर्ड, खूप सिम्पल, नॉन मॅनिप्युलेटिव्ह. म्हणजे मला आठवतं की आम्ही माझ्या फिल्मच्या प्रीमियरला मी त्यांना माझ्याबरोबर घेऊन गेले आणि त्यांना म्हटलं खूप तिकडे काय सगळं सांग बोलू नका, तर जरा शांत राहा, कारण हे ते ते हां हां ठीक आहे ठीक आहे. आम्ही प्रीमियरला गेलो आणि एका कुठल्या तरी सीनमध्ये मी माझ्या आईची साडी नेसली होती त्या फिल्ममध्ये. तर आमचे बाबा अरे ही तर आईची साडी, म्हटलं थांबा तुम्ही बोलू नका आईची साडी मी नेसली. मग काय झालं, आईची साडी त्या कौतुकच असलं पाहिजे की आपल्या आईची साडी आपण नेसली ते बघ कायम कशी ती साडी. म्हटलं हो हो ठीक आहे. तर ते असा एक त्यांचा एक खूप नॉन मॅनि मॅनिप्युलेटिव्ह आणि एक खूप सिम्पल तरल माणूस आहे.
आणि त्यांचा न आवडणारा स्वभाव?
त्यांचा जे हा जो त्यांचा प्लस पॉईंट आहे ना, हाच त्यांचा मायनस पॉईंट आहे. कारण होतं काय की मला माझं असं पर्सनल मत आहे की लोक खूप जे सरळ स्वभावाचे लोक असतात ना त्यांना तितक्या त्यांना ग्रँटेड घ्यायला लागतात. सो मी माझ्यासमोर बघितले की खूप लोक त्यांना खूप ग्रँटेड घेतात की हा हे काम हे होऊन जाईल, त्याला त्या तो तो मोबदला त्यांना तसा परत मिळत नाही, असं माझं एक हे. आणि ह्याचा मला फक्त एवढ्याच गोष्टीचं त्यांचं हे की तुम्ही थोडं आपलं हे राखून राहा किंवा धरून ठेवा की नाही मला हे अगदी कुठेही काही लगेच सगळं आपलं घरदार सोडून समोरच्याचं काम करायला निघू नका. ह्या गोष्टीचा मला एक त्यांचा मला वाटतं की he should have control. पण आता झालं, मतलब he has major things he has just given given and given, he has not taken anything. I feel की त्यांनी आता हाय टाइम की त्यांनी त्याचे he should take from us. की की मी आता त्यांना म्हणते की चला आता मला मला तुम्हाला फिरवायचं आहे, आपण जाऊया फॉरेन ट्रिप करूया. अरे हॅट, मला नाही बघायचं आहे फॉरेन.
काय तिथे काय बघायचंय, सगळ्यात टीव्हीवर बघितलं बास आहे, असं असा एक त्यांचा जो असा, तर मला वाटतं की नाही त्यांनी तो ते सोडावं आणि आम्ही जे म्हणतो ते आमचं ऐकावं.
म्हणजे आता जर तुम्हाला बाबांना काय सजेशन द्यायचं असेल तर काय सजेस्ट कराल त्यांना?
हम्म. मी त्यांना फक्त हेच सजेस्ट करेन की मी त्यांना अधूनमधून काही काही छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते की त्यांना मी माझी खूप इच्छा आहे की त्यांनी <laughs> माझी एक खूप इच्छा आहे की त्यांनी कधीतरी मला शूटिंग करताना बघावं. सॉरी, ते माझी खूप इच्छा आहे की त्यांनी एकदा तरी, मी इतकी वर्ष काम करते, ते कधीच माझ्या सेटवर आले नाही आहेत आणि त्यांनी मला मला बघितलं नाहीये की मी मी काम कसं करते. ते टीव्हीवर बघतात मला, पण माझी खूप इच्छा आहे की ते कधीतरी सेटवर यावे. सो एक सो I feel की त्यांनी एकदा मला काम करताना बघावं, माझ्या सेटवरती यावं कुठल्या तरी आणि बघावं की मी मी कसं काम करते, लोक कसं माझ्याशी वागतात, किंवा मी काय ओव्हरऑल एक त्यांनी माझं मी काय कमावलंय ते बघावं, एवढी माझी इच्छा आहे. <laughs>
बाबांनी कधी लहानपणी मारलंय तुम्हाला?
कधीच नाही, आजपर्यंत नाही, कधीच नाही. मला आठवतच नाही त्यांनी मला मारलेलं किंवा मला फॉर that matter रागवलेलं सुद्धा मला आठवत नाही मोठ्या आवाजात. हा, कधीतरी म्हटलं असेल की अरे हे मला नाही आवडलंय, हे पटलेलं नाहीये, पण इतपतच. त्यांनी कधीच मला मार मला नाही, कुणालाच नाही, माझ्या भावालाही नाही, नेवर.
तुम्ही कधी खोटं वगैरे बोलला त्यांच्यावर?
त्यांच्याशी
हां.
त्यांच्याशी खोटं म्हणजे माझ्या वडिलांची अजिबात इच्छा नव्हती की मी या फील्डमध्ये यावं, कारण माझं मी अभ्यासात खूप छान होते. मी मास्टर्स केलं इंग्लिश लिटरेचरमध्ये, मी जर्नलिझम केलंय आणि मास्टर्स मी करत असताना मा मी युनिव्हर्सिटीत टॉप केलं होतं. सो त्यांची खूप इच्छा होती की मी लेक्चरर व्हावं. आणि पण मला लहानपणापासून मी माझ्या, कारण माझी आई दूरदर्शनला वृत्तनिवेदिका होती, सो तिचं बघून बघून मला नेहमी वाटायचं की येस, आपण काहीतरी ह्या फील्डशी रिलेटेडच करणार आहोत. आणि आम्ही ती ती मला तिच्या ती फाईन आर्ट्सला लेक्चरर होती, तर ती मला तिच्या कॉलेजच्या नाटकांमध्ये घ्यायची, पण आम्ही त्यांना सांगायचो नाही की आम्ही नाटकात करतोय वगैरे. ते आम्हाला माहिती होतं यांचा ऑफिसचा वेळ हे साडेआठ पर्यंत येणार, तोपर्यंत आपण परत येऊ. तर आम्ही एक खूप वेळा शूटिंगला नाटकाला जायचो, तालमी करायचो, यायचो आणि त्यांना सांगायचोच.
एक दिवस असं झालं की ते लवकर आले आणि कोणीतरी शेजारच्यांनी सांगितलं की अच्छा हा त्यांचं तर आता नाटकाच्या तालमी चाललेत ना. सो ते त्यांना ते वाटलं की अरे तुम्ही नाटक करताय आणि मला सांगितलं नाही की हे हे आम्ही त्यांच्याशी हे खोटं अगदी प्रकर्षाने बोललेलो मला आठवतंय. मग मी जेव्हा माझी पहिली जी सिरियल अवंतिका मी केलं तेव्हाही ते त्यांना असं फार काही त्यातलं काही खूप माहिती नव्हतं की हे आता असं खूप डेली सोप असतं आणि आला ना फला, ठीक आहे, ते काही ते बघायचे पण नाही टेलिकास्ट वगैरे. पण अवंतिकामध्ये असं झालं की हळूहळू ना लोकांना एक त्या त्या फळीत एक वेगळा चेहरा माझ्यासारखा जेव्हा समोर आला तेव्हा ना लोक खूप लोकांना त्या मैथिली कॅरेक्टरचं खूप क्रेज वाटायला लागलं. आणि म्हणजे अगदी रस्त्यावर वरून चालत जाते, कारण तेव्हा तर मोबाईल्स नव्हते, तर रस्त्यावरून जातानाही लोक वळून वळून बघायचे, मग त्यांना कळायचं अरे ही तर ती अवंतिकामधली मैथिली, ते पळत यायचे. माझे वडील बघतच राहायचे की एवढं काय म्हणजे हे इतकं. आणि मग हळूहळू ना त्यांना बँकेत लोक बोलवायला लागले की अरे ती अवंतिका मालिकेत ती मैथिली आणि तिचे हे वडील आहेत. मग हळूहळू त्यांना तो हँग आला आणि you know त्यांना ते कळायला लागलं की अच्छा ही आता असं करते वगैरे. आणि त्याच्यानंतर he was of course always very very supportive. पण मी असं त्यांच्याशी खूप वेळा ह्या ह्याच्या बाबतीत खोटं बोलले आहे.